HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 23.
शक्नोति हैव यः सोढुं प्राक्शरीरविमोक्षणात् कामक्रोधोद्भवं वेगं स युक्तः स सुखी नरः.
भाषांतर. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी जर मनुष्य प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम आणि क्रोध यांच्या वेगांना आवरू शकला तर तो योग्य प्रकारे स्थित आहे आणि या जगात तो सुखी असतो.
तर प्रेक्षक हो, मागील भागामध्ये आपण पाहिलं की भगवान श्रीकृष्ण सांगतात की बुद्धिमान मनुष्य भौतिक सुखांमध्ये प्रवेश करीत नाही, कारण त्यातूनच तर दुःख मिळतं. मग या भौतिक संसारामध्ये आपण कशा प्रकारे सुखी होऊ शकतो हे भगवंत या श्लोकामध्ये सांगत आहेत.
कोणी म्हणेल की मी स्वतःहून या भौतिक गोष्टींमध्ये गुंतणार नाही, पण मी काय करू? जोपर्यंत मी या भौतिक जगामध्ये आहे तोपर्यंत मला ती भौतिक सुखरूपी प्रलोभने सतत खुणावत असतात. उदाहरणार्थ, रस्त्यावरून जाताना आपली इच्छा नसतानाही एखादं अश्लील गाणं आपल्या कानावर पडतं आणि ते आपल्याला ऐकावं लागतं.
प्रेक्षक हो, माया वेगवेगळ्या गोष्टींद्वारे मनुष्याला गुंतवण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर शाश्वत सुखाची इच्छा तर प्रत्येक कालाच असते. मग आपण सुखी होण्यासाठी नक्की काय करावं? तेव्हा भगवंत सांगतात की भौतिक जगातही सुखी राहण्याचं सूत्र म्हणजे इंद्रिय आवेगांना संयमित करणं होय.
ते कसं? तर मनुष्य म्हणतो, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, मला सगळं काही हवं आहे. हे असे जे इच्छांचे वेग असतात त्या सर्वच इच्छांच्या वेगांना नियंत्रित करून योग्य ठिकाणी वापरून आपण या भौतिक जगातही म्हणजे या दुःखालयातही सुखी होऊ शकतो.
उदाहरणार्थ, एखाद्याकडे एक गाडी असताना दुसरीही हवी आहे किंवा एक घर असताना फार्म हाऊसही हवं आहे अशी इच्छा करणं इत्यादी. अशा आवेगांना नियंत्रित केल्यानं आणि त्यांना आदर्श मनुष्य जीवन जगण्यासाठी वापरून मनुष्य आहे त्यातही सुखी राहू शकतो.
प्रेक्षक हो, कोणी म्हणेल की आपण हे इंद्रियांचे आवेग आपल्या भौतिक इच्छा पूर्ण करूनही थांबवू शकतो की त्यासाठी इच्छा सोडण्याची काय गरज आहे? पण हे शक्य नाही, कारण आत्म्याच्या इतक्या इतक्या इच्छा असतात की आपण त्या पूर्ण केल्या तर त्याही पेक्षा दुप्पट इच्छा आत्मा निर्माण करतो. म्हणून इच्छा थांबवणंच आवश्यक आहे.
उदाहरणार्थ, आपण एखाद्या ठिकाणी जेवणासाठी जातो आणि तेथे मस्त स्वादिष्ट भोजन असतं. मस्त गरम गरम पुऱ्या, पुलाव, 2-4 प्रकारच्या भाज्या, मिठाई, भरपूर पदार्थ असतात. पण आपल्या पोटातील जागा तर मर्यादित असते ना, त्यामुळे कितीही आवडीचं जेवण असलं तरी कधीतरी थांबावंच लागतं.
त्याच प्रकारे या संसारामध्ये आपल्यालाही मर्यादित कालावधी आहे, म्हणून आपण आपल्या इच्छा थांबवल्या पाहिजेत. नाहीतर इच्छा पूर्ण झाल्या नाही तर आपल्याला पुन्हा या भौतिक जगात यावं लागेल आणि येथे आल्यावर पुन्हा पुन्हा सुखदुःखांच्या चक्रात फिरावं लागेल.
म्हणून भगवंत सांगतात की आपल्या इंद्रियांच्या वेगांना या शरीरात राहूनच नियंत्रित करणं शक्य आहे. जर आपण तसं केलं तर आपण भक्तीमध्येही प्रगती करू आणि सुखी होऊ. असे भक्त नितांत संयमित जीवन व्यतीत करतात आणि इंद्रियांच्या वेगांचा पूर्णपणे त्याग करतात.
पण का? कारण आपण जेवढे जास्त या भौतिक इच्छा पूर्ण करण्याच्या मागे लागू तेवढ्या प्रमाणात आपण रजोगुणाच्या प्रभावाखाली येतो आणि रजोगुण आपल्यामध्ये काम, क्रोध इत्यादी विकार वाढवत असतो आणि त्यामुळं आपण येथे दुःख अनुभवतो. म्हणून आपण भौतिक इच्छा करू नयेत, आपण आपल्या इंद्रियांचे सेवक बनता कामा नये. म्हणून आपले आचार्य श्री रूप गोस्वामी म्हणतात की या वेगांना आपण थांबवायला हवं.
मग हे वेग नक्की आहेत तरी कोणते ते आता आपण जाणू. तर ते आहेत वाणी वेग, जिव्हा वेग, क्रोध वेग, मनाचा वेग, उदर वेग, जननेंद्रियांचा वेग इत्यादी. आपण ते नियंत्रित केले पाहिजे.
तर प्रथम आपण वाणीवेग पाहू. कोणाची निंदा करणं, चाड्या लावणं, शिव्या देणं, तसेच ज्यांचा श्रीकृष्णांशी काहीही संबंध नाही अशा वेगवेगळ्या भौतिक गोष्टींबद्दल चर्चा किंवा वादविवाद करणं म्हणजेच वाणीवेग होय.
उदाहरणार्थ, एकदा एका जोडप्याच्या लग्नाचा 30वा वाढदिवस होता, म्हणून त्यांनी सर्व पाहुण्यांना निमंत्रित केलं होतं. पण त्यांची जी सून होती तिला कुठं काय बोलायचं याचं भान राहत नसे. जेव्हा सगळे पाहुणे एक एक करून येऊ लागले तेव्हा ती प्रत्येकाचं स्वागत करताना प्रत्येकाबद्दल पटकन असं काही बोलून जायची की जे बोलायला नको होतं.
त्यामुळे ते सगळे त्या यजमान कुटुंबाशी भांडूच लागले. तेव्हा ती सून पुन्हा पटकन बोलून गेली की काल मला माझ्या नवऱ्याने सांगितलंच होतं की उद्या सगळी भूतावळ येणार आहे, त्यांच्यासमोर काही बोलू नकोस बरं का. पण मीच वेडी सगळ्यांशी मन मोकळेपणाने बोलत राहिले आणि हे ऐकल्यावर मात्र आलेले सगळे पाहुणे तिच्या नवऱ्याच्या अंगावर धावूनच गेले.
अशा प्रकारे हा वाणीवेग किंवा वाचोवेग नियंत्रणात ठेवला नाही तर केवळ आपल्या शब्दांची वलये वाढतील, पण नातेसंबंधांचं वर्तुळ कमी होऊ शकतं.
म्हणून वाणी वेगाला आपण कृष्ण कथा, कृष्ण नामाचा जप, श्रीकृष्णांचं गुणगान करून नियंत्रित केलं पाहिजे.
प्रेक्षक हो, आता आपण जिव्हा वेगाबद्दल चर्चा करू. तर आपल्या आजूबाजूला कितीही छान छान हॉटेल्स, रेस्टॉरंट्स असले तरी आपण कुठलंही काहीही अन्न न खाता जे पदार्थ भगवंतांना भोग लावलेले आहेत तेच पदार्थ खाल्ल्यानं आपली जिव्हा नियंत्रणात येते.
पण जेव्हा हा जिव्हावेग नियंत्रणात नसतो तेव्हा आपला मेंदू मिलीसेकंदातच आपलाच निर्धार मोडकळीस आणू शकतो बरं का.
उदाहरणार्थ, एकदा वानरांची एक टोळी एकादशीचा उपवास निर्जला करण्याचं ठरवते. त्यावर एक शहाणं वानर म्हणतं की ठीक आहे, आपण निर्जला उपवास करूयात, पण आज आपण निर्जला उपवास केल्याने उद्या झाडावर चढून फळे वगैरे तोडण्याची ताकद आपल्यात राहणार नाही, त्यामुळे आपण आजच झाडांवर जाऊन बसूयात. मग सगळे हो बरोबर आहे असं म्हणून झाडावर जाऊन बसतात.
मग आणखी एक हुशार वानर म्हणतं की आज आपण निर्जला उपवास धरल्यावर उद्या आपल्याला फळे तोडण्याचीही ताकद राहणार नाही, मग आपण आजच फळे तोडून ठेवूयात. सगळे बरोबर आहे असं म्हणून फळेही तोडून हातात ठेवतात.
मग तिसरं हुशार वानर म्हणतं की पण आज आपण निर्जला एकादशी केल्यावर उद्या आपल्याला फळे सोलण्याची, ती तोंडात घालण्याची ही ताकद राहणार नाही, की आजच आपण ती फळे सोलून तोंडाच्या जवळ धरून ठेवूयात. सगळी वानरं माना डोलवतात आणि तसंच करतात.
आणखी एक हुशार वानर म्हणतं की आज आपण निर्जला एकादशी केल्यावर उद्या आपल्याला ती फळे तोंडात घालण्याची किंवा चावण्याचीही ताकद राहणार नाही, त्यापेक्षा आपण आजच ती फळं तोंडात धरून ठेवूयात.
सगळेजण तसंच करतात आणि मग काय, एकदा तोंडात फळे गेल्यानंतर ती चावून पोटात जायला काय वेळ लागतो. त्यांची निर्जला एकादशी तर होत नाहीच, पण यातून अनावर झालेला जिव्हावेग कसा आपला निर्धार मोडून काढू शकतो हेच लक्षात येतं.
म्हणूनच आपणही केवळ कृष्ण प्रसाद खाण्याची सवय स्वतःला लावून हा जिव्हावेग नियंत्रणात आणला पाहिजे.
आत्ता आपण क्रोध वेगाबद्दल बोलूयात. तर प्रेक्षक हो, क्रोध म्हणजे एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर मनामध्ये क्रोध उत्पन्न होतो. उदाहरणार्थ, रस्त्यांवरून जाताना जाहिरातीचे मोठमोठे फलक बघून लोक त्याचं चिंतन करू लागतात, त्या वस्तूचा संग करण्याचा विचार करतात, मग ती वस्तू पाहिजे अशी इच्छा उत्पन्न होते. मग जर ती इच्छा पूर्ण झाली तर आणखी हवी असते म्हणून लोभ उत्पन्न होतो आणि ती इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध उत्पन्न होतो.
त्यामुळे मन उत्तेजित होतं, काही बाबतीत छाती धडधडू लागतं, डोळ्यांमधून गरम अश्रू वाहू लागतात, डोळे लाल बुंद होतात आणि त्या क्रोधामुळे आपल्या बुद्धीचा नाश होतो. आणि मग विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणून मग आपलाही नाश होतो. या सर्व गोष्टी या जगामध्ये किती दुःख आहे याची खात्रीच पटवतात. म्हणजे क्रोधवेग आपल्या नियंत्रणात नसेल तर समाजामध्ये आपली नाचक्की होऊ शकते.
उदाहरणार्थ, एकदा मुलाच्या हातातील मार्कलिस्ट हिसकावून त्यावरील मार्क्स पाहिल्यावर वडिलांचा क्रोध इतका अनावर झाला की ते त्या मुलाला चपलेने मारू लागले. मुलगा पळत पळत घराच्या बाहेर गेला तर तेही त्याच्या मागे गेले आणि त्याला मारू लागले. मुलगा सारखा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे वडील काहीही ऐकण्यास तयार नव्हते.
सर्व गल्लीतील लोक जमा झाले. शेवटी त्या वडिलांच्या एका मित्रानं विचारलं की अरे झालं तरी काय? तेव्हा त्या वडिलांनी रागातच ती मार्कलिस्ट त्या मित्राच्या हातात दिली आणि विचारलं, बघ काय दिवे लावले ते, तुझ्या मुलांना असे मार्क्स मिळवले असते तर तू त्याला असंच सोडलं असतंस का रे?
त्यावर तो मित्र जोरजोरात हसू लागला. तेव्हा त्या वडिलांचा क्रोध आणखीनच वाढला. ते म्हणाले, यामध्ये हसण्यासारखं काय आहे?
तेव्हा तो मित्र म्हणाला, अरे ही तुझ्या मुलाची नाही तर तुझीच मार्कलिस्ट आहे. हे ऐकून त्या मुलाचे वडील एकदम लाजिरवाणे झाले.
म्हणून आपण आपला क्रोध भौतिक गोष्टींसाठी न वापरता तो आपण भगवंतांच्या विरुद्ध जे बोलतात त्यांच्यावर क्रोध करून वापरला पाहिजे. उदाहरणार्थ हनुमानाने लंका जाळून दाखवला तसा, अर्जुनाने युद्ध करून दाखविला तसा, चैतन्य महाप्रभूंनी जगाई मधाईवर दाखविला त्याप्रमाणे आपण भक्तीच्या विरोधकांवर तो दाखवून तो नियंत्रित करू शकतो.
आता आपण मनोवेगावर चर्चा करू. तर प्रेक्षक हो, आपण बऱ्याचदा सांगतो की आपण कधी मन मारू नये, आपलं मन जे सांगतो त्याप्रमाणे आपण आपल्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत. परंतु ही खूप धोकादायक गोष्ट आहे बरं का. कधीही आपण आपल्या मनाचं ऐकता कामा नये. मनाप्रमाणे जर आपण चाललो तर आपण नरकात जाऊ.
कारण मन एखाद्या छोट्या मुलाप्रमाणे आहे की जे आईबरोबर बाजारात जाण्याचा हट्ट करतं. मी काहीच मागणार नाही, काहीच हट्ट करणार नाही असं वचनही देतं.
परंतु जेव्हा आई त्याला बाजारात घेऊन जाते तेव्हा प्रत्येक दुकानाबाहेर थांबून ते मूल त्या दुकानातून काहीतरी घेण्यासाठी हट्ट करतच असतं. आणि जेव्हा आई नकार देते तेव्हा ते रस्त्यावर लोळायलाही कमी करत नाही.
अशाच प्रकारे आपलं मन असतं. आपण आपल्या हट्टी मुलाचं जर ऐकलं आणि प्रत्येकच गोष्ट खरेदी करत बसलो तर ज्याप्रमाणे भरपूर पैसे खर्च होऊ शकतात त्याचप्रमाणे आपण आपल्या मनाचं ऐकत राहिलो तर आपलं भरपूर मोठं नुकसानही होऊ शकतं.
परंतु आपण मनाचा वेग जर नियंत्रणात ठेवला नाही तर मनुष्य अशक्य गोष्टींच्या कल्पनांच्या गावात इतका हरवतो की त्याची फजिती होऊ शकते.
उदाहरणार्थ पूर्वी टीव्हीवर शक्तिमान नावाची मालिका येत असे. त्यामध्ये तो शक्तिमान गोल फिरायचा आणि उडू लागायचा आणि वाईट लोकांना शिक्षा द्यायचा. पुन्हा गोल फिरून तो जमिनीवर उतरायचा.
हे बघून एका मनुष्यानं तोही शक्तिमान आहे अशी कल्पना करून गोल फिरून गॅलरीमधून उडी मारली, पण तो उडण्याऐवजी सरळ जमिनीवर पडला आणि गोल फिरून उभं राहणं तर दूरच, त्याचा पाय मोडल्यामुळे तो लंगडा झाला.
म्हणून आपण आपल्या मनाप्रमाणे नाही तर श्रीकृष्णांच्या आदेशाप्रमाणेच वागलं पाहिजे. आपण आपलं मन भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये स्थित करून नियंत्रित करू शकतो.
प्रेक्षक हो, हरिनामाचा जप करताना आपलं मन जर इतस्ततः पळत असेल तर आपला भक्तीमध्ये काहीच स्तर नाही, हेच मनाचा वेग तपासण्याचं परिमाण आहे.
त्याचप्रमाणे उदरवेग म्हणजे शरीर सांभाळण्यासाठी जेवढी आवश्यकता आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने अन्न पोटात भरत राहणं होय.
या अतिरेकानं मनुष्य आजारी पडू शकतो.
उदरवेग जर आपण नियंत्रणात नाही आणला तर लाडू खवय्ये लोक स्वतः केव्हा लाडूसारखे चहूबाजूनी गोल होतात हे कळतच नाही आणि त्यांना बघून आपले डोळेही आश्चर्याने गोल गोल होतात. अशा उदरवेगाला आपण एकादशीसारखे व्रत पालन करून म्हणजे केवळ दूध किंवा फळे घेऊन नियंत्रित करू शकतो.
त्यानंतर जननेंद्रियांचा वेग म्हणजे कामसुखप्राप्तीचा वेग होय. परंतु जननेंद्रियांची गती नियंत्रणात ठेवली नाही तर दोन लोकांच्या घरात क्रिकेटची टीम केव्हा तयार होते कळतच नाही. म्हणून जननेंद्रियांचा वेग हा कृष्ण भक्त मूल जन्माला घालून नियंत्रित करू शकतो. त्याचबरोबर अवैध संबंधही टाळला पाहिजे.
अशा सर्व वेगांना नियंत्रित करण्याचा आपण सतत प्रयत्न केला पाहिजे. जो या सहाही वेगांना नियंत्रित करतो त्यांना गोस्वामी म्हणजे इंद्रियांचे स्वामी असं म्हटलं जातं. असे गोस्वामी अत्यंत संयमित जीवन जगतात आणि इंद्रियांच्या वेगांचा पूर्णपणे त्याग करतात आणि म्हणून तेच संपूर्ण सृष्टीमध्ये त्यांचे शिष्य बनवू शकतात.
जे मृत्यूच्या अगोदर या वेगांना नियंत्रित करतात ते अगदी सहजपणे या जीवनातच सुख प्राप्त करू शकतात. हिरण्यकश्यपचं संपूर्ण जगावर राज्य होतंच, परंतु तरीही तो दुःखी का होता? कारण त्याची इंद्रियेच त्याच्या नियंत्रणात नव्हती ना, म्हणून.
परंतु आपण हे शरीर सोडण्यापूर्वी कृष्ण भावनेच्या अभ्यासानं, भक्तांच्या संगतीमध्ये हरे कृष्ण महामंत्राचा जप करून, भगवत कथा श्रवण करून आपल्या सर्व वेगांना नियंत्रणात आणू शकतो. म्हणून आपण आपल्याला भौतिक इच्छा होताच त्या थांबवलेल्याच बऱ्या, टाळलेल्याच बऱ्या.
कारण कोणत्याही परिस्थितीत माया तिचं काम चोख बजावते. कोणी असं म्हणू शकत नाही की मी माझी साधना चांगल्या प्रकारे करीत आहे, मी भक्तांचा संग घेत आहे, मी धाम निवास करत आहे, तर माझ्यावर या भौतिक प्रलोभनांचा प्रभाव होणारच नाही. तर असं होत नाही. म्हणून आपण सतत दक्ष राहिलं पाहिजे.
मग आपण नक्की करायचं तरी काय? यावर श्रीकृष्ण उत्तर देतात की इंद्रियांच्या वेगरूपी प्रलोभनांवर आपण काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही, तर त्यांना केवळ सहन करायचं आहे. त्या प्रलोभनांमध्ये इंद्रियांना गुंतवण्याऐवजी त्या इंद्रियांना आपण श्रीकृष्णांच्या सेवेत लावलं तर या भौतिक जगातही आपण सुखी होणं शक्य आहे.
कारण सहनशील असणं म्हणजे डोळे बंद करून जगणं नाही, तर योग्य दृष्टिकोन ठेवून जीवन जगणं होय.
उदाहरणार्थ, सोशल मीडियाचं व्यसन असलेले लोक भक्तिपर गोष्टींना प्राधान्य देऊन सोशल मीडियाचा वापर मर्यादित करू शकतात किंवा क्रोध प्रवृत्ती असलेला मनुष्य कृष्णांचा नाम जप करून स्वतःला शांत करू शकतो.
म्हणजे ज्याप्रमाणे जहाज पाण्यावरून व्यवस्थित जात असतं, परंतु त्या जहाजामध्ये जर ते पाणी शिरलं तर ते जहाज बुडूही शकतं. त्याचप्रमाणे आपल्यालाही या भौतिक इच्छांच्या जगामध्ये त्या भौतिक इच्छा आपल्या आतमध्ये येऊ न देता म्हणजे त्यांना सहन करून जगायचं आहे, म्हणजेच स्वतःला कृष्ण भावनेमध्ये गुंतवायचं आहे. नाही तर आपणही पुन्हा पुन्हा या भौतिक जगामध्ये बुडू.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण याच जीवनात कृष्ण भावना जोपासून आपल्या इंद्रियांवर आणि त्यांच्या आवेगांवर नियंत्रण विकसित केलं पाहिजे आणि त्या इंद्रियांच्या आवेगांना भगवत भक्तीत लावलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
इंद्रियांचे सेवक नाही तर इंद्रियांचे स्वामी बनून आपण इंद्रियांच्या आवेगांना नियंत्रित करण्याची स्वतःला सवय लावूयात आणि आत्मसाक्षात्काराच्या पथावर उत्तरोत्तर प्रगती करूयात. धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.